तर हिंदीच्या सक्तीवरनं आता सत्ताधाऱ्यांची परीक्षा सुरू झाली आहे. हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध संपताना दिसत नाहीये. असं असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इंग्रजी भाषा चालते मग हिंदी का चालत नाही असा सवाल विचारला होता. त्यावरनं संजय राऊतांनी फडणवीसांना टोला लगावलाय. चीन, जपानप्रमाणे स्वतःच्या भाषेत कामकाज चालवून दाखवा, हिंदी भाषेच्या सक्तीतनं फडणवीस वेगळा अजेंडा राबवू पाहतायत अशा शब्दात राऊतांनी हल्लाबोल केलाय. एकीकडे आपण बघतोय की 20 विद्यार्थी असतील तर तिसरी भाषा शिकता येईल असं म्हणत फडणवीसांनी आपल्याकडे हिंदीची जी सक्ती आहे त्यावर भाष्य केलेलं होतं. इंग्रजी भाषा चालते मग हिंदी का चालत नाही असं म्हटलं होतं आणि त्यावर संसदेचं कामकाज पूर्णपणे हिंदीत चालवून दाखवा असं आव्हानच राऊतांनी दिलंय.
किमान 20 स्टुडंट जर असले तर त्याला वेगळा शिक्षक देता येईल. 20च्या खाली स्टुडंट्स असले, विद्यार्थी असले तर मात्र ऑनलाईन किंवा कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीनं ती आपल्याला शिकवावी लागेल. विशेषतः आपल्याला माहिती आहे की आपल्या बॉर्डरच्या एरियामध्ये जे आपले सीमावर्ती भाग आहेत, या भागांमध्ये अनेक वेळा अशा प्रकारचे शिक्षकही उपलब्ध असतात आणि अशा प्रकारची द्विभाषा पद्धत देखील त्या ठिकाणी असते. अशा ठिकाणी वेगळा निर्णय घेता येईल, पण कुठेतरी हिंदी लादण्याचा प्रयत्न होतोय हे म्हणणं चुकीचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठीचीच सक्ती असणार आहे, इतर कुठलीही सक्ती नाही. मला एका गोष्टीचं सातत्याने आश्चर्य वाटतं की हिंदी सारख्या भारतीय भाषेला आपण विरोध करतो आणि इंग्रजीचे मात्र गोडवे गातो, इंग्रजी खांद्यावर घेऊन मिरवतो. या संदर्भात मात्र मला आश्चर्य वाटतं की आपल्याला इंग्रजी जवळची आणि भारतीय भाषा दूरची ही का वाटते, याचाही विचार कुठे
बरं का, त्याचं संपूर्ण कारभार हिंदीतून करावा त्यांनी पूर्णपणे. आणि चीनप्रमाणे किंवा जपानप्रमाणे स्वतःच्या भाषेवर जग चालवावं, थोडी हिंमत दाखवावी त्यांनी. आहे त्यांच्यामध्ये हिंमत? देशाच्या संसदेचं हिंदीकरण करावं पूर्णपणे. देशाच्या संसदेमध्ये 70% लोक इंग्रजीमध्ये बोलतायत, त्यांना हिंदीमध्ये बोलायला सांगा, काही हरकत नाही. हा एक प्रयोग एका सत्रामध्ये करून बघा आणि मग तुम्हाला कळेल का ते. देवेंद्र फडणवीस हा एक वेगळा अजेंडा राबवू इच्छित आहे, तो अजेंडा देशात चालणार नाही. आणि यांच्या प्रत्येक अजेंड्यामागे निवडणुकीचं राजकारण असतं, स्वच्छ आणि निर्मळ असं काही नाही.